नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मस्त रविवार स्पेशल आहे आपला आज, कारण मुलांना सुट्ट्या असतात रविवारी, कुठलीही लगबग नसती सकाळची. दररोज काय होतं, आपण डबा वगैरे द्यायचा असतं, भाजी चपातीच असती. तर आज आपण मस्तपैकी असा छान सगळा लहानापासून मोठ्यांना आवडणारा मस्त असा नाश्ता बनवणार आहे. ते बनवणार आहे आज आपण पावभाजी बनवणार आहे. हे बघा, सगळं जिन्नस आपण मस्त असे बघा कापून घेतलेले आहेत, सगळं मस्त तयारी केलेली आहे. बघू शकता इकडं तुम्ही. हे बघा, इथं घेतलेला आहे पावशेर वाटाणा घेतलेला आहे, ही 2 ते 3 शिमला मिरची घेतलेला आहे, पावशेर फ्लावर घेतलेला आहे मी फ्लावर, आणि ही एक मोठा गाजर कापून घेतलेला आहे मोठा, ही एक टोमॅटो मोठा कापून घेतलेला आहे मी, आणि ही मस्त असे 2 कांदे सुद्धा मी कापून घेतलेले आहेत. आणि इथं घेतलेले आहे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आता मस्त आपल्याला हे कुकरमध्ये छान असं सगळं मस्त शिजायला टाकायचंय. तर छोटा कुकर घेतलेला आहे आपण. सर्वात आधी आपण टाकून घेणार आहे आपले बटाटा. आता थंडीच्या दिवसात सगळ्या भाज्या भरपूर असतात आणि स्वस्त पण असतात. वला वाटाणा असतो, आणखीन गाजर आलेला असतं, शिमला, सगळ्याच भाज्या आपल्या स्वस्तच असतात. आता हे टाकून घेतलेला आहे आपण कांदा, आता टाकणार आहे टोमॅटो. हे बघा, सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून मी ह्या कुकरमध्ये टाकलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्या शिजण्यापुरतं पाणी टाकायचंय आणि एक आपण 2 चमचे मीठ टाकणार आहे. मीठ आपण नंतर पण टाकणार आहे. आता थोडंसं आपल्या भाज्याला छान असं मीठ लागण्यासाठी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे थोडीशी हळद टाकायची आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आता शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचंय. कुकरला लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचे.
आता ह्या कुकरवर आपण मोठ्या 3 ते 4 शिट्ट्या केल्या ना, व्यवस्थित आपल्या सगळ्या भाज्या छान अशा शिजल्या जातात. आता आपण ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. छान आपण अशी कुकरला भाजी लावलेली होती, 4 ते 5 शिट्ट्या केलेल्या आहेत. 1-2 शिट्ट्या मी जास्तच केलेल्या आहेत, कारण भाजी आपली छान अशी मस्त गाळ झाली पाहिजे. नंतर आपण कुकर उघडतो तेव्हा काय होतं की भाजी आपली शिजलेलीच नसती, मग परत एकदा लावायचं म्हणून मी एक शिट्टी जास्तच केलेली आहे. तर आता आपली भाजी छान अशी शिजलेलीच असेल. बघा मस्त भाजी शिजलेली आहे. आता ह्या मॅशरच्या साहाय्याने आपण छान मस्त आपल्या भाजीला बारीक करून घेणार. बंद कर. हे बघा आपण 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता छान अशी मस्त भाजी आपली शिजलेलीच आहे. आता ह्या मॅशरने आपल्याला छान भाजीला आपल्या असं बारीक करून घ्यायचं एकदम. सगळं गाजर, फ्लावर, वाटाणा सगळं चांगलं शिजलेलं आहे. कारण एखादी शिटी जास्त घेतली ना तर भाज्या चांगल्या शिजल्या जातात आणि लवकर असं आपली मस्त पावभाजी आपली होती. हे बघा बघू शकता किती लवकर एकदम बारीक झालेला आहे. जास्त आपल्याला फिरवायची गरज पडत नाहीये. एकदम छान भाज्या शिजल्या होत्या आपल्या. आता आपण अजून बारीक चांगलं मॅशरने मॅश करून घेणार आहे. हे बघा बघू शकता एकदम छान अशी भाजी आपण मस्त मॅश करून झालेलीच आहे. एकदम बघा भाज्या सगळ्या व्यवस्थित पडलेल्या आहेत. गाजर, वाटाणा, शिमला सगळं मापात पडलं ना चव पण छान लागते भाजीची. आणि मस्त असा आहे बघा दाटसरपणा आलेला एकदम छान भाजीला आहे. बघा बघू शकता तुम्ही, बघा एकदम छान घट्ट भाजी झालेली आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला जशी बनवायची आहे तशी तुम्ही बनवू शकता.
मला काय माहिती.
हे बघा छान मस्त बारीक करून घेतलेले आहे. आता इकडे ठेवलेलं आहे मी पातेलं, आपल्याला मस्त फोडणी टाकायची आहे. तर इथं आता घेतलेलं आहे बघा इकडं 2 परत कांदे आपल्या फोडणीसाठी घेतलेले आहेत. इथं घेतलेलं आहे आपण काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे 2 चमचे, आणि ही 2 चमचे आपला पावभाजी मसाला आहे आणि ही अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे. आता मस्त आपल्याला छान हे बघा पावभाजी बनवण्यासाठी एक पातेलं ठेवलेलं आहे. तर मी 2 ते 3 वगैरे तेल टाकणार आहे.
आणि तेल आपल्याला छान मस्त असं कडकडीत गरम करून अशी छान फोडणी द्यायची आहे. आता तेल आपण हे गरम करून घेणार आहे. आता बघू शकता किती छान मस्त असा दाटसरपणा आलेला आहे. आणि भाज्या एकदम प्रमाणात टाकलेल्या होत्या, जास्त पण टाकलेल्या नव्हते. बरीच आता ही पावभाजी आपल्याला जवळजवळ ही पावभाजी 6 ते 7 माणसासाठी पुरण्यासारखा नाश्ता आहे ही. आता याला आपण थोडंसं पाणीसुद्धा टाकणार आहे, कारण खूप घट्ट होईल. आणखीन आपल्याला ही पावभाजी शिजणार आहे थोडीशी. आणि हे बघा इकडं घेतलेलं आहे आपलं 2 चमचे मसाला आहे, लाल तिखट आहे, कोथिंबीर घेतलेली आहे वरून टाकाय थोडी, कांदा कापून घेतलेला आहे, अद्रक लसूण. आता तेल इकडं गरम झालेलंच आहे आपलं. बघा तेल छान मस्त गरम झालेलं आहे. तर 1 चमचा मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छान तडतडली आहे, आपण त्यात टाकणार आहे कांदा. कांद्याला छान गुलाबी होईपर्यंत मस्त आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा जास्त करपावायचाही नाही आणि कच्चा पण ठेवायचा नाही. छान मस्त असा कांदा मऊ आणि गुलाबी झाला की आपण बाकीचे मसाले टाकायचे आहेत. हे बघा छान कांदा गुलाबी झालेला आहे. आता आपण टाकणार आहे अद्रक लसूण. अद्रक लसूण पण छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान व्यवस्थित भाजून घ्यायचे, करपवायचे नाहीत कुठले पण मसाले. तर अद्रक छान मस्त अद्रक आणि लसूण आपण थोडंसं परतून घेणार आहे. हे बघा अद्रक लसूण पण छान असं आपण आता परतून घेतलेला आहे. आता आपण टाकणार आहे ही 2 चमचे काश्मीरी लाल मिरची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. मसाला तिखट कमी तुम्हाला लागत असेल तर. आणि ह्यात टाकणार आहे आपण ही 2 चमचे पावभाजी मसाला. आणि ही हळद तर आपण थोडीशी टाकलेलीच होती, परत थोडी हळद टाकायची आपल्याला. छान मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा सगळा मसाला परतलेला आहे. आता आपण टाकणार आहे आपली भाजी. बघू शकता किती छान मस्त असं एकदम दाटसरपणा आलेला आहे. भाजी छान शिजलेली आहे आपली. आणि तुम्हाला आणखीन या भाजीचा कलर जर लाल पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बीट पण वापरू शकता. बीटाने एकदम भाजी जशी आपण स्टॉलवर वगैरे खातो एकदम कलर असतो, कलरफुल भाजी असती. तिथे थोडासा कलर वापरलेला असतो, पण आपण बीट टाकून सुद्धा भाजीला आपण कलर आणू शकतो. तर आता मी टाकणार आहे थोडंसं आणखीन पाणी टाकायचं आहे आपलं कुकर वगैरे स्वच्छ धुवून.
आता आपल्याकडं बीट नव्हतं, त्याच्यामुळे मी गाजर टाकलेलं आहे. मस्त गाजर वाटाणा टाकून पावभाजी एकदम छान आणि पौष्टिक होती नाश्त्यासाठी. कुठलं जास्त तेल वगैरे जास्त वापरलं जात नाही त्याच्यामध्ये. भरपूर भाज्या असतात सगळ्या आणि मुलांना खाण्यासाठी पावभाजी चांगलीच असती. तुम्हाला जर पावासोबत आवडत नसेल तर तुम्ही चपातीसोबत खाल्ला तरी पावभाजी खायला छान लागते. आता आपण थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे आणि एक आपल्याला 5-10 मिनिट छान हिला शिजवून घ्यायची आहे. ही भाजी छान अशी शिजली ना तर खायला चांगली लागते, चव वाढते. आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण पहिला थोडंसं चाकून बघणार आहे, कारण मीठ आपण भाज्यांमध्ये थोडंसं टाकलं होतं. थोडंसं मीठ कमी वाटतंय मला, मी परत 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे, कारण भाज्यात थोडं मीठ टाकलं होतं. छान मीठ टाकून भाज्या शिजवल्या ना भाज्याची चव वेगळी लागते. आता एक आपण 5-10 मिनिट हिला छान शिजवून घेणार आहे. बघा मस्त अशी फोडणी टाकलेलीच आहे पावभाजीला आपल्या, बघू शकताय बघा. इकडं आपण आता एक 5 मिनिट छान शिजवून घ्यायची आहे. इकडं पावभाजी होती तवर आपण इकडे ठेवूया. आपली पावभाजी बारक्या गॅसवर ठेवून घेणार आहे आपण. इकडे छान मस्त बारीक गॅसवर थोडीशी शिजत आणि आपल्याला इकडे घ्यायचे आहेत पाव गरम करून, जसं लागेल असं पाव गरम करून घ्यायचे आहेत. हे बघा इकडे बघा आदित्यनी मी तोवर पावभाजी बनवत होते तर आपल्या आधीने आणलेले आहेत मस्त असे पावाच्या लादी आणलेली आहे. बघा इकडे बघू शकता तुम्ही, छान अशी पावाची लादी आणलेली आहे आधीने आपल्या. तर आज स्वयंपाक दुसरा काही नाहीये, आज फक्त हे पाव आणि भाजी खायची आहे दिवसभर. दुपारचं जेवण पण आणि सकाळचा नाश्ता पण हेच आहे. बघा इकडं पाव आपली भाजी आपली छान अशी शिजती तोपर्यंत इकडं आपण थोडेसे पाव असे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा असे जसं पाहिजे असे की थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मुलांना आपल्या भाजीसोबत मस्त गरम गरम पाव सर्व करायचे आहेत. आता हे सगळे पाव मी आता एकदाच पाव आपण गरम करून जमणार नाहीये, ज्याला जसं खायचंय तसं आपण पाव गरम करणार आहे. बघा इकडे छान अशी भाजी एकदम मस्त भाजी आपली शिजत आहे आणि थोडीशी छान अशी शिजवली ना भाजीला तर चव पण छान लागते आपल्या पावभाजीची. गॅस कमी करायचा आहे आपल्याला, थोडासा गॅस कमी करून आणखीन थोडी शिजवून हे पाव सगळे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे बघा मैत्रिणींनो, इकडं मस्त अशी पावभाजी फोडणी टाकलेली होती. छान अशी गरम गरम पावभाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि वास सुद्धा इतका छान येत आहे पावभाजीचा. आणि इकडं आपण आणलेले आहेत, आधीने मी इकडं भाजी बनवत होते तोपर्यंत आधीने पाव घेऊन आलेले आहेत. तर राहिलेले आहे ते आपले नाश्ता करण्यासाठी पाव थोडे थोडे गरम करून घेतलेले आहे. मग आजचा रविवार स्पेशल नाश्ता पावभाजीचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो, बाय.